मुंबईकरांसाठी महानगरपालिकेच्या वतीनं तब्बल 2 लाख कोटी रुपयांचे विविध प्रकल्प आणि सुविधांची उभारणी सध्या सुरू आहे. या सर्व प्रकल्पाच्या कामकाजांचा आढावा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. विशेष म्हणजे या प्रकल्पांसाठी अत्याधुनिक पातळीवरती AIचा वापर करण्याचे निर्देश फडणवीसांनी दिले आहेत. विधानभवनात झालेल्या या आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ या देखील उपस्थित होत्या. महापालिकेच्या वतीने मुंबई शहर आणि उपनगरात पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा प्रकल्प, मलनिस्सारण प्रकल्प आणि आरोग्य विभागाचे मिळून एकूण 1,41,000 कोटी रुपयांचे प्रकल्पांचं काम सध्या सुरू आहे. यात मुंबईतील हाजी अली येथे 1200 वाहनांची क्षमता असेल इतकं मोठं वाहनतळ उभारण्याच्या प्रकल्पाचाही समावेश आहे. कोणकोणत्या कामांचा समावेश आहे ते जाणून घेऊयात. हाजी अली येथे 1200 क्षमतेचं वाहनतळ, 700 किमी रस्त्यांचं काँक्रिटीकरण, वर्सोवा ते Bhayandar coastal road, Goregaon Mulund link रोडसह Gokhale bridge, Vikhroli bridge, Karnak bridge, Sion bridge, Bellasis bridge, Mahalakshmi bridge, Madh Versova bridge, Dahisar Poisar Oshiwara नदीचं पुनर्जीवीकरण, मिठी नदी स्वच्छता प्रकल्प, वर्सोवा मालाड भांडूप घाटकोपर येथे मलजल उदंचन केंद्र, वर्सोवा मलजल बोगदा, सायन KEM Nair रुग्णालयांचा पुनर्विकास, दहिसर जकातनाका आणि मानकुर्द येथे वाहनतळ अशा महत्त्वाच्या प्रकल्पांचा यात समावेश आहे. या सर्व प्रकल्पांसोबतच इतरही छोट्या मोठ्या सर्व प्रकल्पाच्या कामांचा आढावा फडणवीस सरकारनं घेतलाय. ही कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत या दृष्टीनं प्रयत्न करण्यासही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तसंच नालेसफाईच्या कामात AIचा वापर करण्याचेही निर्देश दिलेत. आता या आढावा बैठकीनंतर मनपाच्या कामांना वेग येईल आणि मुंबईकरांना लवकरात लवकर या सुविधांचा लाभ घेता येईल ही आशा.